C R P F जवान व्यंकट राठोड यांचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू. त्यांच्यावर उमरगा तालुक्यातील तुगाव येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. धाराशिवमधील उमरगा तालुक्यातील तुगावचे सुपुत्र सी आर पी एफचे जवान व्यंकट रामचंद्र राठोड यांच्या पार्थिवावर गुरुवारी वीस जून रोजी त्यांच्या मूळगावी तुगाव, तालुका उमरगा येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी सी आर पी एफच्या जवानाच्या तुकडीने हवेत बंदुकीच्या फेरी झाडून तसेच अंतिम बिगुल वाजवून शहीद जवानास मानवंदना दिली. राठोड यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, एक मुलगा, दोन मुली, बहीण, भाऊ असा परिवार आहे. व्यंकट रामचंद्र राठोड हे इलाहाबाद, उत्तर प्रदेश येथे सी आर पी एफमध्ये कर्तव्यावर असताना दिनांक अठरा जून रोजी हृदयविकाराच्या धक्क्याने निधन झाले. त्यांचे पार्थिव विमानाने पुणे येथे आणले. त्यानंतर पुणे येथून विशेष वाहनाने धाराशिव जिल्ह्यातील तुगाव येथे दुपारी एक वाजता आणण्यात आले. दु तुगाव येथे व्यंकट राठोड यांच्या पार्थिवाचे आगमन झाल्यानंतर फुलाने सजवलेल्या ट्रॉलीत घरी पार्थिव नेल्यानंतर तिथून राठोड यांच्या शेतापर्यंत अंत्ययात्रा काढण्यात आली. या ठिकाणी व्यंकट राठोड यांच्या पार्थिवावर पुष्पवृष्टी करण्यात येत होती. यावेळी वीर जवान व्यंकट राठोड अमर रहे, भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा करण्यात आल्या. व्यंकट राठोड यांच्या शेतात शासकीय इतमामात त्यांच्या अंत्यसंस्कार करण्यात आले. त्याआधी सैन्यदलाच्या अधिकाऱ्यांनी व्यंकट राठोड यांच्या कुटुंबाकडे तिरंगा ध्वज सुपूर्द करण्यात आला. यावेळी उपस्थितांना अश्रू अनावर झाले होते. गुरुवारी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी सैन्यदलाचे अधिकारी, सी आर पी एफचे जवान, नायब तहसीलदार अमित भारती, सहाय्यक पोलीस निरीक्षक पवन इंगळे, मंडळ अधिकारी तुकाराम आमले, तलाठी सुरेश खरात, सरपंच दीपक जोमदे, उपसरपंच संजय बिराजदार, ग्रामपंचायत सदस्य, विविध क्षेत्रातील नागरिक, तुगाव व परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बगल शहीद को सम्मान में सलाम देगा। सलाम। गार्ड! बगल!